बार किंवा पबमध्ये जाऊन दारू पिताय, वाईन शॉपवर जाऊन दारू विकत घेताय किंवा गाडीमध्ये दारूच्या बाटल्या घेऊन प्रवास करताय तर तुम्ही गोत्यात येऊ शकता. केवळ दारू पिऊन गाडी चालवणे हा गुन्हा नाहीये, तर दारू पिण्यासाठी काही नियम देखील आहेत. ते पाळले नाही तर कारवाई देखील होऊ शकते. पुण्यात पोर्शे अपघात प्रकरणानंतर अनेक गोष्टी समोर येऊ लागल्या आहेत, ज्यामुळे अल्पवयीन आरोपीवर वेगवेगळी कलमं लावण्यात आलेली आहेत. त्यातूनच जाणून घेऊयात की दारू पिताना, दारू विकत घेताना कोणते नियम पाळले जाणं आवश्यक आहे आणि ते पाळले नाही तर शिक्षा होऊ शकते. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुमचं वय. दारू पिण्यासाठी तुमचं वय हे 21 वर्ष पूर्ण असायला हवं. ज्यांचं वय 21 वर्ष आहे त्यांना केवळ माइल्ड बिअर किंवा ज्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण हे 5% कमी आहे तीच ड्रिंक घेता येते. आणि तुमचं वय हे 25 वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही कोणतीही म्हणजे विस्की, रम, वोडका दारू घेऊ शकता. अशा प्रकारे 25 वर्षाच्या आतील व्यक्तीला दारू दिल्यास संबंधित हॉटेल, वाईन शॉप, बार किंवा पबवर कारवाई होऊ शकते. पण आता आपण पाहतो की हा नियम कुठेच पाळला जात नाही. आता तुमची वयाची अट पूर्ण केली म्हणजे झालं असं देखील नाहीये, तर आणखीन एक नियम म्हणजे दारू पिण्यासाठी आणि दारू सोबत ठेवण्यासाठी परवाना म्हणजे लायसन्स असणं देखील तितकंच आवश्यक आहे. महाराष्ट्रात परमिट रूम, रेस्टॉरंट, क्लब किंवा पब या ठिकाणी दारू पिण्यासाठी आणि दारू विकत घेण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क खात्याकडून लायसन्स घेण्याची गरज असते. त्यासाठीच वयोमर्यादा ही 21 वर्ष आहे. हे लायसन्स एक दिवसासाठी, एक वर्षासाठी किंवा कायमस्वरूपीसाठी काढता येतं. परमिट रूम, वाईन शॉप किंवा जेथून दारू विक्री होते अशा ठिकाणी एक दिवसासाठी लायसन्स देखील मिळू शकतं. तर एक वर्ष किंवा आजीवन लायसन्स मिळवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा लागतो. त्यासाठी 100 रुपये ते 1000 रुपयापर्यंत शुल्क आकारलं जातं. यासाठी फोटो आणि ओळखपत्राची आवश्यकता असते. या परवान्यावर दारूच्या 750 मिलीच्या 2 मोठ्या बाटल्या विकत घेता येतात किंवा सोबत ठेवण्याची परवानगी असते. विशेष म्हणजे परवाना नसलेल्या व्यक्तीला पिण्यासाठी दारू दिल्यास किंवा विक्री केल्यास संबंधित बार दुकानावर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. हा देखील नियम दारूच्या दुकानांबाहेर किंवा बारमध्ये बसून मोडला जातो हे अनेकांना माहिती आहे. लायसन्सवर तुम्हाला किती दारू प्यावी याची क्षमता ठरवून दिलेली असते. नियमानुसार लायसन्स तपासून किंवा ते काढून देऊनच बार किंवा पबमध्ये दारू देण्याचा नियम आहे. त्यामुळे दारू पिताना वय आणि लायसन्स या दोन गोष्टींची पूर्तता झाली नाही तर दारू पिणारा, विकत घेणारा, दारू विकणारा हे सर्वच अडचणीत येऊ शकतात. पण महाराष्ट्रात दारू पिणाऱ्यांपैकी 80% लोकांकडे लायसन्स नाहीये आणि दारू विकणारे ते विचारात देखील घेत नाहीत. हाच सर्वात मोठा गैरप्रकार आहे असं आपण म्हणू शकतो. त्यातूनच पुन्हा चर्चेत शब्द येतो तो म्हणजे हप्ता.
त्यानंतर दारू पिऊन गाडी चालवणे, अपघात होणे, भांडणं होणे, एखादा गुन्हा घडणे हे देखील पुढचे प्रकार घडतात. पण त्याची सुरुवात या दोन बेसिक नियमांपासून होते असं म्हणता येईल, जे सर्रासपणे तोडले जातात. हे दोन नियम जर कडक केले, तुम्ही अंदाज लावा की होणारे गैरप्रकार काही प्रमाणात का होईना थांबवता येऊ शकतात. त्यामुळे वय आणि लायसन्स या दोन महत्त्वाच्या गोष्टी दारू पिताना, दारू विकत घेताना किंवा सोबत बाळगताना विचारात घेतल्या जात नाही, ज्या घ्यायला हव्यात. या नियमांविषयी हे नियम तुम्हाला माहीत होते का, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.